युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्याच्या प्रचारार्थ स्वतः Ravi Rana अचलपूर परतवाडा शहरात मैदानात उतरले आहेत. या ठिकाणी असणारे राजू लोहिया याशिवाय शुभम पुरुष यांच्या प्रचारासाठी रवी राणा भाऊजी तर पूर्ण अशी पायदळ वारी चालू आहे. आपल्या कार्यकर्त्यांसाठी स्वतः सेनापती मैदानात उतरला असल्यानं तुम्ही जर पाहत असाल तर सध्या जे युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते आहेत जे लय मोठी एनर्जी चालली आहे. हे सारं दृश्य फक्त आपण चॅनल gavran_90 live बघून राहिले आहे.
युवा स्वाभिमानच्या वतीनं शुभम पुरोहित जे आहेत हे प्रभाग क्रमांक 4 मध्ये सध्या उभे आहेत. त्याच्या या ठिकाणी जो प्रचार कार्यालय आहे त्याचं या ठिकाणी लवकरच उद्घाटन होणार आहे. सारी उद्घाटन तयारी झाली असून या ठिकाणी युवा स्वाभिमानचे सर्वेसर्वा रविकुमार राणा लवकरच येणार आहे. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर भल्ली मोठी सारी तयारी केली असून रस्त्यावर राजो सारे रविभाऊ राणाच्या नावाचे बॅनर फोटो सारा लावून ठेवला. एकदम काही मिनिटातच त्यांचं या ठिकाणी आगमन होत असून मोठे मोठे फोटो लावून ठेवले आणि वार्ड क्रमांक 4 मध्ये लय मजा येणार आहे बाबा. आणि त्याचा हा सारा सारा आढावा आता लवकरच रविकुमार राणा या ठिकाणी येणार आहे. ये बरं, ये बरोबर. पटकन, भाऊ, भाऊ. सोबत युवा स्वाभिमानचे सर्वे सर्वा रविकुमारजी राणा आहेत. भाऊ, ज्या पद्धतीने तुम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी घरोघरी चालले, दारोदारी चालले, काय म्हणते विजय शाश्वती आणि कार्यकर्त्याला तुम्ही कोणता धीर देऊन राहिले?
बिलकुल, शुभम पुरोहित आहे. आमच्या राजूभाऊ लोहियांच्या आमच्या मिसेस भाभी यहाँ पे इथे उपस्थित आहे. तर अनेक आमचे युवासेना पार्टीचे पाना चिन्हावर जे उमेदवार आहे या ठिकाणी सगळ्यांच्या प्रचारासाठी संपूर्ण उमेदवार घराघरामध्ये प्रत्येकाचा आशीर्वाद घेत आहे. युवासेना पार्टीचं धोरणच आहे की जनता जनार्दनाचा आशीर्वाद घेऊन मैदानामध्ये उतरा, सर्वसामान्यांचे कामं करा, सर्वसामान्यांना न्याय द्या आणि प्रत्येक प्रभागाचा वार्डाचा विकास झाला पाहिजे हा दृष्टिकोन ठेवून, विकासाचा दृष्टिकोन ठेवून या ठिकाणी युवासेना पार्टीचे सगळे उमेदवार पाना चिन्हावर उभे आहे. या ठिकाणी अभय महात्मे यांच्या ज्या मिसेस आहे कमळावर, त्यांना अध्यक्ष म्हणून आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि खाली मैत्रीपूर्व लढत आहे. या ठिकाणी शुभम लढत आहे. या ठिकाणी आमच्या वहिनी लोहिया वहिनी या ठिकाणी उपस्थित उभ्या आहे. राजू भाऊचं काम तुम्ही पाहिलं तर मला असं वाटते ज्या ठिकाणी गोरगरिबांसाठी शेवटच्या घटकापाशी प्रत्येक गल्ली बोळ्यामध्ये जाऊन काम करणारा हा जनसेवक आहे राजूभाऊ. त्याचप्रमाणे शुभम हा सुद्धा दमदार आणि लोकांमध्ये काम करणारा शुभम हा पुरोहित कार्यकर्ता आहे. मला असे अनेक कार्यकर्ते जे आहे, जे वार्डा वार्डा उभे उभे आहे, ते युवा स्वाभिमान पार्टीचे हिरे आहे आणि त्या हिऱ्यांना निवडून देण्यासाठी जनतेला मी अपील करतो की वार्डाच्या विकासासाठी, जनतेच्या मूलभूत गरजासाठी युवा स्वाभिमान पार्टीच्या पाना चिन्हावर निवडून द्या आणि अभय महात्मे यांच्या ज्या मिसेस आहे त्यांना कमळावर अध्यक्ष म्हणून निवडून द्या.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न. ज्या पद्धतीनं युवा स्वाभिमान भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक समस्येसाठी धावून जाते, सत्तेची उलथापालथ अमरावतीतून झाली ते आम्हाला माहित आहे, पण काहीतरी याला न्याय भेटायला पाहिजे होता, याला न्याय भेटायला पाहिजे. थोडीशी समन्वयाची भूमिका झाली असती तर मैत्रीपूर्ण लढत एकदम तुपासारखी गोड झाली असती हो.
असं आहे की ही कार्यकर्त्यांची लढाई आहे आणि कार्यकर्त्यांच्या लढाईमध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांना लढण्यासाठी संधी दिली पाहिजे. अभय महात्मे सारखा एक चांगला उमेदवार या ठिकाणी नगरपालिका अध्यक्षासाठी उभे आहे, त्यांना पूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि युवा स्वाभिमान पार्टी पाना चिन्हावर मैत्रीपूर्वक जनतेच्या विकासासाठी, जनतेच्या न्यायासाठी मैदानात उतरून लढत आहे आणि मला विश्वास आहे खाली युवा स्वाभिमान पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराचा विजय होईल, पाना चिन्हाचा विजय होईल आणि जनतेच्या सेवेसाठी अभय महात्मे सोबत हे काम करते.
स्वाभिमानचे सर्वे सर्वा रविकुमार राणा आपल्या नगरसेवक पदाच्या उमेदवाराच्या प्रचार कार्यालयासाठी आज परतवाडा शहरात सध्या आले आहेत. तुम्हाला माहित आहे, आपण कोणता एखादा काम असतो, एखादा प्रश्न पकडतो, ज्या पद्धतीने सांगितलं की वर आम्ही अभय महात्मे जे आहेत यायला आम्ही पूर्ण पाठिंबा दिलाय, पण खाली मैत्रीपूर्ण लढत आहे. या मैत्रीपूर्ण लढतीत कोणती दुश्मनदारी क्रिएट होते हा येणारा काळ नक्की सांगणार आहे.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.